रक्तवाहिन्या आहेत माणसाला जगायला, तशा झाडाला सफेद मुळे आहेत. म्हणजे तुम्ही कोणाच्याही शेतात आणि स्वतःच्याही शेतात कसंही चालायचं नाही, तुम्ही तुमच्या शिस्तीत चालायचं आणि शेतात जाताना शेतातलेच कपडे वापरायचे. आता आपण कसं आहे, पावडर लाली कपडे घातलेले आपण, साबण सेंट बिंट मारलेले आपण, आणि ते कपडे किंवा ते जे वातावरण आहे या आपल्या झाडांना डिप्रेशन मध्ये नेतात, कारण याला याच्या पद्धतीने वाढू द्या. कोणते पीक असू द्या तुमचं, टमाटर असू द्या किंवा द्राक्ष असू द्या, पेरू असू द्या, तर पहिली गोष्ट कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतात जाताना ही काळजी घ्यायची. आपण मूळ मुद्द्यावर आहे. बघा, हा सदाबहार पेरू आहे, हा सहा बाय दोन फुटावर याची लागवड केलेली आहे. अल्ट्रा हाय डेन्सिटी मध्ये आपण कसं चाललो याला बघा, आता या झाडापासून इथं दोन फुटावर इथं आपण खत घालणार आहे. इथं तुम्हाला पाणी दिसतं का मुळी? ते पाणी ओलं दिसतंय बघा. तसंच आपण या बाजूने इकडे पण दोन फुटावर असं चर पाडणार आहे. दोन्ही बाजूला दोन ठिकाणी शेणखत टाकणार, बेसल डोस टाकणार आपण, जे काय टाकायचं लिंबोळी वगैरे. आणि ही जी पाण्याची नळी ही इथं घेणार. आपल्याला ताण लागली तर आपण माठापर्यंत जातो, माठ आपल्याकडे येत नाही. निंबाळकर सर, झाडाला मुळीला आपण पाणी झाडाला नाही द्यायचं, मुळीला द्यायचं. हळूहळू बाहेर घेतलं की याचा फायदा काय होतो, निमॅटोड येत नाही, दलदल होत नाही ना तिथं भाऊसाहेब.
बरोबर.
त्याच्यानंतर तुमचा दलदल न निमॅटोड जर आला तर त्याच्यानंतर काय ती मूळ कूच, मुळ्या कुजतात ना त्या, निमॅटोड खराब झाला तिथं सडलं का तिथं कूज येते आणि त्याच्यानंतर झाडाला मर रोग येतो. येऊच नाही म्हणून काय करायचं, पाणी बाहेर घ्यायचं. त्याच्यानंतर याला आपण बोनसाय बनवणार आहे, म्हणजे याची जी लेंथ ही किती राहणार आहे, दोन बाय चार फुटापर्यंत एवढ्याच आकारात या झाडाला आपण डेव्हलप करणार आहे. आता इथे ultra high density Israel technology, German आणि ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी, कारण ते लोक हाय हाय डेन्सिटीमध्ये पोहोचले, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न निघालं पाहिजे. दाजी इथं किती क्षेत्र आहे तुमचं?
सत्तावीस पांडे.
सत्तावीस गुंठे. झाडं किती लावले?
सहा झाडं लावली साडेसव्वीसशे.
साडे सव्वीसशे. वरचे पन्नास सोडून द्या, नाही ते दीडशे सोडून द्या. किती झाडं राहिले?
पंचवीसशे.
पंचवीसशे झाड राहिले. एका झाडाला एका वर्षात सदाबहार असल्याने एक कॅरेट वीस किलो. आता पेरू तुम्ही काय भाव घेऊन खातात मोठा?
शंभर रुपये.
ऐंशी, नव्वद, शंभर.
शंभर रुपये, बरोबर. शेतकऱ्याचा भाव सरासरी वर्षाचा सांगा मला अंदाजे.
पन्नास
पन्नास रुपये.
शेतकऱ्याचा भाव सांगा.
चाळीसच रुपये धरा.
चाळीस रुपये.
तीस कोण बोललं? तीस रुपये धरा, पंचवीसच धरा मी तर म्हणतो. किती? वीस रुपये धरायचा. वीस रुपये किलो वर्षाकाठी बरं का सरासरी. मग एक कॅरेट केवढ्याला झालं?
चारशे रुपये.
चारशे रुपयाला. मी गणित पण सांगतो, या शेतकऱ्यांनी, हे आपले पाहुणे, या शेतकरी गांगुडे साहेबांनी, पिंपळनेरे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, बागायत गावे, यांनी किती गुंठ्यात दाजी?
सत्तावीस.
सत्तावीस गुंठ्यात अडीच हजार झाडं लावले. एका झाडाला एक कॅरेट वर्षाकाठी. काय कॅरेट धरलं आपण?
चारशे.
चारशे.
मग आता करा गणित, किती झाले
दहा लाख रुपये. पंचवीस दहा लाख.
आणि क्षेत्र किती आहे?
सत्तावीस.
सत्तावीस गुंठे. याला म्हणायचं शाश्वत शेती. मग तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? भाव तुम्हीच सांगितलं वीस रुपये.
मी नाही सांगितलं. माझा भाव सांगू का?
हा हा नका सांगा सस सस्पेन्स.
नाही, माझा नाही सांगणार, ते खोटं आहे सगळं. माझा भाव मी काही सांगत, मी पासष्ट रुपये किलोनी पेरू विकला दीपावलीमध्ये अठराशे कॅरेट.
सांगा सांगा सत्तर रुपये बोललो ना. सत्तर रुपये, सत्तर रुपये मिनिमम रेट.
आता तुम्ही म्हणाल मग हे कसं शक्य?
हो,
बघा, पेरू वर्षभर खाल्ला जातो.
सत्तर ऐंशी आपलं शंभर.
ऐका, मी शेवटचं मी शेवटचं एकच मिनिटं बोलतो.
त्यांचं लक्ष द्या. हॅलो, इकडे लक्ष द्या ना, त्यांचं संपू द्या ना.
पेरू वर्षभर खाल्ला जातो. आता तुम्ही द्राक्ष हंगामात खाल्ला जातो, इतर सगळे पिकं हंगामात खाल्ल्या जातात. पेरू उन्हाळ्यात खाल्ला जातो, पावसाळ्यात खाल्ला जातो, हिवाळ्यात खाल्ला जातो आणि वर्षभर खाल्ला जातो. म्हणून पेरूला वर्षभर मागणी. म्हणून पेरू जर वर्षभर मागणी असेल तर सदाबहार येणारा पेरू लावायचा, वर्षभर पैसे घ्यायचे, शाश्वत पैसे घ्यायचे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे आपल्याला धोके नसतात. उदाहरणार्थ आता गारपीट झाली, उद्या जायचं फवारा मारायचा, हलकी छाटणी करायची, चार ते पाच महिन्यात माल चालू. तुमचा एखाद दोन प्रश्न विचारा, आजची मीटिंग संपत.
विचारा कोणाला काय विचारतो.
विचारायचं
उंडी उंडीचा उंडीचा कसं आहे?
खर्च एकरी तुम्ही किती फुटावर लावता? बारा बाय दोन फुटावरती लावा, अठराशे पंधरा झाडं लागतात.
त्याच्यावर मेन रोग काय येतो का?
मूळकूज, निमॅटोड आणि मर. हा सर, त्याच्यावर येऊच नाही म्हणून आपण काळजी घेऊ.
तुम्ही पाहू शकता, हा सदाबहार पेरू आहे. याची लागवड सहा बाय चार फुटावर लागवड आहे. याची सहा बाय सॉरी याची सहा बाय दोन फुटावर लागवड आहे. एका एकरमध्ये हे छत्तीसशे तीस झाडं बसत्या आणि एका झाडाला वीस किलो माल येतो. सहा ते सात महिन्यामध्ये एका झाडाला वीस किलो माल येतो आणि छत्तीसशे तीस झाडांपासून वीस किलो माल धरला तरी शेतकऱ्याला खूप पैसे मिळतात. अशा पद्धतीचे हे अति घनदाट लागवड झालेली आहे. यामध्ये सहा बाय दोन फुटावर ही लागवड झालेली आहे. तर तुम्ही ज्याला कोणाला लागवड करायची असेल त्यांनी माझा नंबर घ्या, नव्वद अठ्ठावीस बहात्तर बेचाळीस झिरो आठ, संतोष केदारे. या या ठिकाणी हा मेळावा आयोजित केला होता. अशा पद्धतीची अति घनदाट लागवड आहे.